नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, मित्रांच्या मदतीनं विधानसभेसाठी शेलारांचा एल्गार, 3 पंचवार्षिक नंतर पुन्हा रिंगणात उतरणार आण्णासाहेब शेलार यांचं वक्तव्य. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा मतदारसंघातील बेलवंडी येथील जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आण्णासाहेब शेलार यांनी राजकारणातील मित्रांच्या मदतीनं विधानसभेसाठी एल्गार पुकारला आहे. गेली अनेक वर्षांपासून राजकीय क्षेत्रातील मित्रांना नेहमी मदत करत असलेले आण्णासाहेब शेलार यांनी आता या मित्रांना मदत करण्याचे आवाहन केले आहे. मागील 3 पंचवार्षिकमध्ये विधानसभेला लढलेले असताना आता पुन्हा रिंगणात उतरलो असल्याचं शेलार यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे आता लक्ष घालून माझ्याकडे शाळा, संस्था किंवा साखर कारखाना नसल्यानं माझ्याकडे वेळच वेळ आहे. यामुळे मी आमदारकीला न्याय देऊ शकतो. यासाठी मतदारांनी आपल्या मतदानाच्या रूपानं कल देऊन आमदार करावे असे आवाहन शेलारांनी यावेळी केले. दक्ष टाइम 24 लाईव्हला दिलेल्या मुलाखतीला आण्णासाहेब शेलार म्हणाले,
प्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर मी या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी जी इच्छुक झालोय, तयार झालोय, त्याचं कारण एक आहे, गेली 25-30 वर्षापासून हा तालुका पाण्यावरती संघर्ष करतोय, पण त्याच्यावर कायमस्वरूपी कुठलाही तोडगा निघाला नाही. आणि म्हणून विसापूर कुकडी घोड पाण्याचा प्रश्न मिळून कायमस्वरूपी मिटावा म्हणून त्याच्यासाठी मला खरी ही निवडणूक लढवायची. लाईटचा प्रश्न असेल तो शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहतो आहे, तीच परिस्थिती आहे. म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, तरुणांच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक मी लढणार आहे. कारण ह्या प्रश्नावर मी अनेक वर्ष पाहतोय की याच्यावर कुठलाच तोडगा निघाला नाही. म्हणून मला एकदा खात्री आहे, मी निवडणूक लढल्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, हे प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावू. आणि मी एक मोकळे माणूस आहे किंवा एक माझ्याकडे कुठला शेती सोडून व्यवसाय नाही, त्याच्यामुळं मी एक सहकार्य करू शकतो आणि माझ्याकडे वेळ असल्यामुळं या कामात मी लक्ष देऊ शकतो.
कोणत्या पक्षाकडून आतापर्यंत
आता मी कुठल्याच पक्षाकडे नसल्यामुळं मी सध्या सगळ्या पक्षांच्या नेत्यांकडे भेटलेलो आहे. सगळ्या नेत्यांना मी सांगितलं मी इच्छुक आहे आणि शेवटी जर पक्षांनी डावललं तरी अपक्ष म्हणून सुद्धा निवडणूक लढवायची. आता घेतलेलं पाऊल हे मागे घेतल्यानंतर माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्त्यावर चुकीचे आरोप व्हायला सुरुवात होते, म्हणून ही निवडणूक मी लढवणार.
कोणते मुद्दे घेऊन
मुद्दे, पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, कुकडीच्या पाण्याचा मुद्दा आहे. घोड विसापूर आमचा तो पहिला मुद्दा आहे. बोगद्याचा जो कुकडीचा जो बोगदा बऱ्याच वर्ष नुसते मिटिंग चालू, तो एक मुद्दा आहे. आपल्या तालुक्यात अनेक वर्षापासून MIDC MIDC हा त्या ठिकाणी आपण ऐकतोय, परंतु आत्ता शासनाने जी आपल्या कॉर्पोरेशनची जमीन मिळाली त्यामध्ये एखादा उद्योग व्यवसाय उभा केला तर आपण तिथं अनेक तरुणांना काम देऊ शकतो. हेच अजेंडा घेऊन आपल्याला पुढे जायचं. आज नगरची साखळा योजना असेल तर हे बोगद्याचा प्रश्न मिटला, हे सगळेच प्रश्न बाकीचे मिटू शकतात.
बेलवंडी ग्रामपंचायतचे सरपंच ऋषिकेश शेलार व अण्णासाहेब शेलार यांच्यापैकी नेमकी उमेदवारी कोण करणार हे मात्र गुलदस्त्यात राहिल्यानं नागरिकांचे लक्ष आता अण्णासाहेब शेलार यांच्या निर्णयाकडे लागून राहिले आहे. शेलार यांच्या उमेदवारीच्या निर्णयामुळे विधानसभेची निवडणुकीचे वातावरण तापू लागल्याचे संकेत मिळत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.